नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज मुंबई महापालिकेतील सहित बाकीच्या 28 महापालिकेचा निकाल थोड्याच वेळात येत आहे. परंतु मुंबई महापालिका निवडणुकीवर राज्यासहित देशाचे लक्ष लागले आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई यावर आपला महापौर असावा असं प्रत्येक पक्षाला वाटतं. त्यामध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट, Congress, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्वच पक्षांनी आपली ताकद लावली आहे. पहिल्यांदाच 20 वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि आज निकाल लागण्यास सुरुवात झालेली असताना उध्दव ठाकरे आणि Raj Thakre यांच्या पक्षाने पहिल्याच या 25 कलामध्ये आघाडी निर्माण केली आहे. नेमकं काय झालंय, कोणत्या त्या जागा आहेत ज्यामध्ये ठाकरे बंधू पुढे आहेत आणि भाजपला कसा धक्का बसत आहे हे आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया. महापालिका निवडणुकीचा निकाल आता सुरुवात झाला आहे आणि पहिल्या 25 कलामध्ये ठाकरे बंधू हे आघाडीवर दिसत आहे. त्यामध्ये भाजपासहित शिंदे गटाला सुद्धा धक्का बसत आहे. एकूण 87 जागावर एकनाथ शिंदे यांचा गट आणि शिवसेना ठाकरे यांच्या हे समोरासमोर आहेत. म्हणजेच भाजपने शिंदे गट आणि शिवसेना यांच्या समोरासमोरची लढाई स्वतः टाळून दोघांना जे काही समोरासमोर आणले आहे त्यामध्ये भाजपचा यामध्ये फायदा होताना दिसत आहे. तर ठाकरे बंधूंनी शिंदेंना चांगलीच लढत देत पहिल्या 25 कलामध्ये आपली आघाडी निर्माण केली आहे. हे 25 कल म्हणजे मराठी बहुल भाग, लालबाग, परळ, वरळी तसेच मालाड इतर या ठिकाणी उध्दव ठाकरे आणि Raj Thakre एकत्र येत आहे. त्यामध्ये ते दोघेही पुढे असल्याचं दिसत आहे. यामध्ये उध्दव ठाकरे आणि Raj Thakre यांनी मराठीचा भाषेचा जो मुद्दा घेतला होता त्याला मुंबईतील मराठी माणसाने साथ दिल्याची सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे 25 जे काही कल समोर आले आहेत त्यामध्ये ठाकरे बंधू पुढे आहेत, तर यामध्ये भाजपला मोठा धक्का बसलेला दिसत आहे. कारण राहुल नार्वेकर यांच्या घरातील 3 सदस्यांनी तिकीट घेतलं, तसेच शेलार यांच्या बंधूने पण भाजपकडून तिकीट घेतलं, परंतु यामध्ये ते सध्या तरी मागे दिसत आहे. यामध्ये पोस्टल मतदानसुद्धा झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता 25 कलामध्ये उध्दव ठाकरे आणि Raj Thakre तसेच पुढे जातात की भाजपा पुढे जाते याकडे आपण थोड्याच वेळात पुढील बातमी बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महापालिकेवर कोणाचा भगवा झेंडा फडकेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.